नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. ही कथा आपण दोन भागात पाहणार आहोत. हा पहिला भाग आहे कथेचा. उद्या मावसभावाचे लग्न असल्यामुळे रवी आजच मावसभावाच्या गावी गेला होता. त्याचे आई वडील, भाऊ, वहिनी, बायको, 3 वर्षाचा पुतण्या व त्याची 1 वर्षाची लहान मुलगी हे सर्वजण लग्नाच्या दिवशी लग्नाच्या ठिकाणी येणार होते. रवीने खास लग्नात घालण्यासाठी 5000 रुपये किमतीचा एक ड्रेस विकत घेतला होता. तो ड्रेस त्याने घरीच ठेवला होता व उद्या येताना घेऊन येण्यास आपल्या पत्नीला म्हणजेच मुक्ताला सांगितले होते. मावस भावाचा कलवरा होऊन रवी नवरीच्या गावी गेला होता. लग्नाचा दिवस उजडला. लग्नाची वेळ जवळ आलेली होती, तरी रवीच्या घरच्या मंडळीची गाडी आणखी आलेली नव्हती. त्याने आपल्या भावाला फोन करून विचारले असता त्याच्या भावाने अर्ध्या तासात पोहोचणार असल्याचे सांगितले. परण्या निघाला होता. रवीला तो नवीन ड्रेस लग्नामध्ये घालून लग्नामध्ये मिरवायचे होते, पण घरच्या मंडळीची गाडी न आल्याने त्याला तो ड्रेस घालता येत नव्हता. घरच्याला यायला उशीर झाल्यामुळे रवीला आता खूप राग आलेला होता. परण्या मारुतीला जाऊन परत निघाला. तेवढ्यात गाडी येताना त्याला दिसली. त्याच्या घरचे सर्व मंडळी गाडीतून उतरून मांडवात जाऊन बसली. रवी आपल्या बायकोकडे गेला. त्याने तिला ड्रेस मागितला. ती थोड्या वेळ शांतच राहिली, कारण लहान मुलाच्या आवरण्याच्या गडबडीमध्ये रवीचा ड्रेस तिच्याकडून घरीच विसरला होता आणि ड्रेस विसरल्यामुळे रवी चिडणार हे नक्की होतं. तिला त्याचा राग माहीत होता. तो राग आल्यावर काय करेल सांगता येत नव्हतं. ती खूप घाबरली. तिने एक वेळ आपल्या सासूकडे पाहितले, परंतु तिची सासू दुसऱ्या पाहुण्यांना बोलण्यात मग्न होती. रवीने तिला परत विचारले, ड्रेस कुठे आहे? तिने भीत भीत ड्रेस घरी विसरल्याचे सांगितले. रवीला हे ऐकून खूप राग आला. काय होतंय कळायच्या आत त्याने एक चापट तिच्या गालावर लावली. त्या आवाजाने सर्व पाहुण्यांचे लक्ष त्यांच्याकडे वळले. तिच्या गोऱ्या गालावर त्याच्या हाताच्या बोटाचे लाल वळ उमटले. कसे तरी रवीच्या आईने त्याला समजावून सांगत तिथून बाजूला पाठवून दिले. इकडे मात्र मांडवातील सर्व महिला आता मुक्ताकडेच पाहत होत्या. तिला खूप लाज वाटू लागली. ती सर्वांच्या नजरा चुकवत शांतपणे खाली पाहत रडू लागली होती. तिच्या आईसारख्या प्रेमळ सासूने तिची समजूत काढली. इकडे आता तिचा राग शांत झाला होता. त्याला झालेल्या कृत्याचा आता पश्चाताप वाटत होता.
पण आता होऊन गेलेल्या गोष्टीला विलाज नव्हता. त्याचे लग्नामध्ये मन लागले नाही. लग्न उरकले. सर्वजण घरात परत आले. तो तिच्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हता. त्याला अपराध्यासारखं वाटत होतं. घरी आल्यावर ती त्याच्याशी एक शब्द देखील बोलली नाही. पण सकाळी आपल्या लहान बाळाला घेऊन ती कुठेतरी घरातून बाहेर निघून गेली. सगळ्यांनी तिला फोन केला, पण तिने कुणाचा फोन उचलला नाही. रवीच्या आईने ती तिच्या माहेरी गेल्याचे सांगितले. आता घरातील सर्वजण रवीला बोलू लागले होते. त्याची आई म्हणाली, या अशा जमान्यामध्ये तुला खूप गरीब स्वभावाची बायको भेटली. तू तिला वेळोवेळी त्रास देत होतास. तिची यामध्ये कोणतीही चूक नाही. तुझ्याच मुलीला भूक लागल्यामुळे तिने तिला पाजण्यासाठी छातीशी धरलं होतं. गाडी येऊन दारात थांबली होती. सर्वजण तिला लवकर आवरण्यासाठी गडबड करत होते. त्या गडबडीमध्ये तिच्याकडून तुझा ड्रेस घरीच विसरला. अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्यावर तिच्या ते लक्षात देखील आले, पण तोवर आम्ही खूप लांब आलो होतो. तुझा ड्रेस विसरल्यामुळे तिला खूप वाईट वाटत होते, पण मीच तिची समजूत काढली, असं सर्व काही सासू सांगू लागली. तू सर्वांसमोर तिला मारलेस. लहानपणापासून तू असाच आहेस. तू तुझ्या वस्तू स्वतः व्यवस्थित ठेवायला हव्यात, पण तू सदैव इतरावर अवलंबून राहतोस. मी तुझी आई होते म्हणून सहन केलं आणि तुझी बायको ही गरीब स्वभावाची असल्यामुळे इतक्या दिवस सहन करत होती. पण काल तू इतक्या माणसांसमोर तिच्यावर हात उगारलास, त्यामुळे त्या बिचारीचा स्वाभिमान दुखवला गेला. त्यामुळे ती तुला सोडून आपल्या माहेराला राहायला गेली आहे. रवी आपल्या खोलीमध्ये आला आणि त्याला आता मागील काही दिवसातील घटना आठवू लागल्या होत्या. थोड्या थोड्या गोष्टीवरून तो तिला रागवत होता. एखाद्या वेळेस तोच एखादी वस्तू कुठेतरी ठेवायचा आणि ती वस्तू त्याच्याच लक्षातून गेल्यामुळे त्याला न सापडल्यास तो तिच्यावरच रागराग करायचा. ऑफिसला जातानाही सर्व वस्तू तिने वेळेवर दिल्या नाही तर तो तिला खूप रागवायचा. आता त्याचे हे वागणे रोजचेच झाले होते. त्याचा राग पाहून कधीकधी तिला भीतीमुळे माहीत असलेल्या वस्तूही लवकर सापडायच्या नाही.
तिच्या मनाने रवीची चांगलीच दहशत घेतली होती. पण याची काडी मात्र कल्पना रवीला नव्हती. फक्त घरातील इतर मंडळी चांगली असल्यामुळे ती त्या घरात टिकली होती. रवी रोज ऑफिसला जायचा. आल्यानंतर जेवण करून मोबाईल पाहत बसायचा. तो तिच्यासाठी थोडाही वेळ देत नव्हता. कधी कधी ऑफिसमधील तणावाचा तो तिच्यावरच रागराग काढायचा. ती सर्व कामे आपटून बाळाला खाऊ पिऊ घालून झोपी जायची. हा सकाळी पुन्हा उशिरा उठून रोजचंच किरकिर करायचा. आता ह्या सर्व गोष्टी आठवून त्याला खूप पश्चाताप होत होता. त्याने तिला फोन केला, पण तिने फोन उचलला नाही. मॅसेज केला, पण तिने मॅसेजलाही रिप्लाय दिला नाही. कथा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कथेचा दुसरा भाग आता इथे मुक्ता खरंच रवीला सोडून गेली असेल का हे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी कथेचा दुसरा भाग पाहायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा जर पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला जरूर Subscribe करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.